हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Karlyachi suki Bhaji बनवणार आहोत. डब्यासाठी चालेल आणि जेवणावरही चालेल. तर असे बघा, मी हे पाव किलो कारले घेतलेत. असे छानपैकी कारले धुवून घेतलेत स्वच्छ. आता हे चिरायचं कसं मी ते दाखवते. आता हे कारल्याचं देठ आणि हे आहे ना, दोन्ही साईडचे देठ कट करून घेते मी. कारल्याच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत. कारल्याचे chips दाखवलेले आहेत, Karle Fry, मसाला कारले वगैरे दाखवलेले. आता बघू कारले चिरून घेऊया आपण. कारले जास्त बारीकही चिरायचं नाही आणि जास्त जाडही चिरायचे नाही. याच्या आता असे चकत्या करून घेते मी. हे असे अर्धा अर्धा इंचाच्या अशा, हे अशा बोट भर असं अशा चकत्या करून घ्यायच्यात अशा सगळ्या. आता सगळे कारले मी आता चिरून घेते. आता सगळेजण कारले म्हटलं की नाकतोंड मुरडतात सगळे. आता म्हणतात ना, कडू कारले साखरेत घोळलं, तुपात तळलं, कडू ते कडू. पण आपण हे असं कारलं बनवणार आहात ना, ते अजिबात कडू होत नाही कारलं. एक बाउल घेतला काचेचा, त्याच्यात टाकून घेते मी सगळं. तुम्ही अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने कारले बनवून बघा. मी कोणतंही कारले बनवलं तर कडू होत नाही. आमच्या घरात सर्वांना आवडतात मी बनवलेले कारले. आणि आठवड्यातून एकदा आमच्याकडे कारलं असतंच. कारल्यांना शुगरमध्ये गुणकारी आहे, डायबिटीससाठी. माझ्या बाबांना शुगर होती ना, तर ते कारल्याचा जास्त वापर घरात केला जायचा. सगळे कारले चिरून घेते मी. घेतलेत बघा सगळे कारले चिरून या साईजचे असे. आता याच्यामध्ये ना 1-1.5 चमचा ना मीठ टाकून घ्यायचं. हे बघ, मीठ टाकून घ्यायचं आणि हे कारल्याला पूर्ण आता मीठ हे असं टॉस करून घ्यायचं, असं फिरवून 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 आपल्याला लगेच अंदाज येतो कारल्याला पाणी सुटतंय की काय वगैरे. हे बघा, लगेच कारल्याला पाणी सुटायला लागलं. आता हे असं अर्धा तासासाठी मी असं झाकून ठेवते, म्हणजे याला सगळं पाणी रिलीज होईल याला सगळं. अर्धा तासानंतर बघा कारले कसे झाले. हे बघा, याला सगळं पाणी रिलीज झाले. हे बघा, एवढं पाणी सगळं रिलीज झाले. आता हे पण हे थोडं थोडं अशा ज्या कडक बिया आहे ना त्या काढून घेऊ असं. हे बघा, निबर बिया आहेत त्या काढून घ्यायच्या अशा. आणि कारले ना असं पिळून घ्यावं, पाणी पिळलं जातं असं दोन दोन घेऊन असं पिळून घेऊया सर्व.
सगळ्या कारल्याच्या बिया काढून घेतल्या आणि पिळून घेतल्या बघा सगळं. घेतलंय ना आपण कारले आता हे करून. आता आपण हे थोडेसे तव्यामध्ये फ्राय पॅनमध्ये टाकून आपण ते थोडं सुके करून घेऊया थोडे. आता थोडंसं तेल टाकायचं, ते जास्त तेल नाही टाकायचं. 1 चमचा तेल टाकले. हे बघा, तेल तापलं की याच्यामध्ये कारले आपण टाकून घ्यायचे आणि कारले आपण भाजून घ्यायचे. आता थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. करपवायचे नाही आपल्याला, थोडेसे असे नरम होईपर्यंत त्याचं पाणी ना सुकेपर्यंत हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं आपल्याला. परतवलीत बघा कारले चांगले असे करपवायचे नाहीत ते, असं फक्त 2-3 मिनटं असे पूर्ण त्याचं पाणी हे करून घ्यायचं, आटून घ्यायचं, त्यात जे पाणी आहे ते करून घ्यायचं. घेतलेत बघा कारले असे तळून. आता एका प्लेटमध्ये काढून घेते, प्लेटमध्ये मी. झालेत Karle Fry करून. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तोच पॅन ठेवलाय, त्याच्यात आता 2 चमचे तेल टाकून घेते. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की याच्यात चांगली जिरे अर्धा चमचा, लसणाच्या 10-12 पाकळ्या ठेचून घेतल्यात मी, त्या लसणाच्या पाकळ्या, हिंग पाव चमचा, कढीपत्त्याच्या पाण्या 10-12 आणि त्याच्यामध्ये एक कांदा मोठा चिरून घेतला तो टाकून घेते. एक महत्त्वाची टीप, कारण कारल्यामध्ये कांदा टाकला ना जास्त प्रमाणात तर कारला अजिबात कडू होत नाही. आता हा पण कांदा ना थोडा नरम होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये.
सुके मसाले ॲड करते. प्रथम ना आपण मीठ टाकून घेऊया. कारल्याला मीठ टाकलेले, फक्त आता कांद्यापुरतंच मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं. हळद टाकते पाव चमचा आणि हे लाल तिखट, तिखटवालं पण आणि कमी तिखटवालं आहे, हे आहे घरगुती लाल तिखट. कांदा कच्चा पण नाही ठेवायचा, चांगला नरम करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आता लिंबाचा रस टाकायचा 2 चमचे. कारल्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाहीये, वाफेवरच शिजवायचं आहे कारलं. एकदम चमचमीत असं छान कारलं होतं. आता याच्यामध्ये कारल्याच्या चकत्या टाकून घ्यायचा आणि मसाला चांगल्याला कोट करून घ्यायचा. आता आता हे कारलं ना 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. याच्यात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, वाफेवर शिजू द्यायचं आणि मध्ये मध्ये हलवायचं पण याला, खाली चिटकू नये म्हणून. गॅस सिमवर करायचं आहे. झाकण ठेवते आता याच्यावरती 20 मिनिटासाठी. 20 मिनिटं झालेत बघा, मध्ये मध्ये हलवत पण होते मी कारलं. शिजले आता कारलं छानपैकी असं बघा. बघूया कारलं शिजलं का आपण, एखादी फोड घेऊन बघूया. हे बघा शिजलंय कारलं एकदम असं छान असं. आता याच्यामध्ये ना कोथिंबीर ॲड करते, वाफेवरच शिजवलंय त्या. कोथिंबीर ॲड करून घेते याच्यात. आणि याच्यामध्ये ना भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट टाकून घेते. हे बघा भाजलेले शेंगदाणे, याच्यामुळे चव खूप छान येते कारल्याला.
आणि आता परत आता 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवून देते आणि ते शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये कारल्यामध्ये चांगले शिजू देते. बघा किती सुरेख छान भाजी दिसते, मस्त अशी सुकी भाजी डब्यासाठी. झाकण ठेवते 2-3 मिनिटासाठी परत. झाले 2 मिनिटं, बघूया आता आपण भाजी. मस्त झाली बघा भाजी सुरेख अशी. आता तुम्हाला सर्व करून दाखवते मी. ही वरण भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर, नानबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता. टिफिनला तर खूप छान आहे भाजी, अजिबात कडू होत नाही, काय नाही, एकदम स्वादिष्ट जेवण असं कारल्याचं होतं असं. जे न आवडणारे कारले ज्यांना आवडत नाही ते सुद्धा न आवडणारे सुद्धा कारल्याची अशी भाजी खाते, चमचमीत अशी आपली सुकी भाजी. हे बघा किती छान झाले. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा भाजी आपली. रेडी आपली Karlyachi suki Bhaji. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.